विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळवून दिल्यानंतर राज्यात मुख्यमंत्रीपदावरून वाटाघाटी सुरू आहेत. अशातच सातारा जिल्ह्याचे सुपुत्र एकनाथ शिंदे यांनाही मुख्यमंत्रीपद हवे आहे, तर भाजपच्या देवेंद्र फडणवीसांनाही मुख्यमंत्रीपद हवे आहे. यावरून महायुतीत रस्सीखेच सुरू असताना शिंदे, फडणवीस व अजित पवार गुरुवारी दिल्लीला चर्चेसाठी गेले होते. तिथून परतताच एकनाथ शिंदेंनी महायुतीच्या चर्चेच्या सर्व बैठका रद्द करून साताऱ्यातील मूळ गावी जाण्याचा निर्णय घेतला होता. यानुसार शिंदे दरेमध्ये पोहोचले असून त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलण्यास नकार दिला आहे. पुण्यातील नॅशनल डिफेन्स अकॅडमी म्हणजेच राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीचं दीक्षांत संचलन आज होत आहे. एनडीएतील खडतर प्रशिक्षणानंतर एनडीएची 147वी तुकडी प्रत्यक्ष देशसेवेसाठी भारतीय संरक्षण दलात दाखल होणार आहे. एनडीएतील खेत्रपाल मैदानावर हा शानदार सोहळा संपन्न होत आहे. देशाचे हवाई दल प्रमुख एअर चीफ मार्शल अमरप्रीत सिंग दीक्षांत संचलनाचं निरीक्षण करणार आहेत. लष्करी शिस्त, सेवाभाव आणि राष्ट्रभक्तीचं दर्शन या सोहळ्यातून घडतं. लष्करी हेलिकॉप्टर्स तसेच लढाऊ विमानाची सलामी हे या सोहळ्याचं विशेष आकर्षण असतं. विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर मुख्यमंत्री कोण होणार हा एकच प्रश्न प्रत्येकाच्या ओठी असताना सरकार स्थापनेच्या आधीच हिवाळी अधिवेशनाच्या तारखा समोर आल्या आहेत. 16 डिसेंबर ते 24 डिसेंबरमध्ये हिवाळी अधिवेशन होण्याची शक्यता असल्याचं सांगण्यात येते. दरम्यान नागपूरमध्ये होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात नवनिर्वाचित आमदारांसाठी डिजिटल आसन व्यवस्था असणार आहे. यासाठी युद्धपातळीवर काम सुरू झालंय. दरम्यान हिवाळी अधिवेशनाच्या आधी सत्ता स्थापनेसाठी एक विशेष अधिवेशन मुंबईला होणार आहे. त्यासाठी 288 आमदारांपैकी 78 आमदार पहिल्यांदा विधानसभेत पोहोचले आहेत. असंख्य मुंबईची आणि मुंबईकरांची लाईफलाईन अशी ओळख असणाऱ्या मुंबई लोकलच्या प्रवाशासाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मुंबई उपनगरी रेल्वेच्या हार्बर आणि मध्य रेल्वेवर उद्या रविवारी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. उपनगरीय रेल्वे मार्गावर रुळाची दुरुस्ती, सिग्नल यंत्रणेची तांत्रिक कामे पूर्ण करण्यासाठी उद्या मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. मध्य रेल्वेवर सकाळी 10:55 ते दुपारी 3:25 वाजेपर्यंत ब्लॉक असणार आहे, तर हार्बर रेल्वेवर सकाळी 11 ते सायंकाळी 4:30 वाजेपर्यंत ब्लॉक असेल. राज्यातल्या विधानसभा निवडणुकीत 132 जागा जिंकणाऱ्या भाजपनं आता मुंबई आणि आसपासच्या महापालिकेच्या निवडणुकांसाठी कंबर कसल्याचं चित्र दिसत आहे. केंद्र सरकारनं मुंबईसाठी रेल्वेच्या 3 योजनांना मंजुरी दिली आहे. त्यानुसार मुंबईतल्या उपनगरीय लोकल सेवेत 300 नव्या गाड्यांचा समावेश करण्यात येणार आहे. पश्चिम रेल्वेवरच्या मुंबई सेंट्रल आणि वांद्रे टर्मिनल्सची तसंच मध्य रेल्वेवरच्या परळ, लोकमान्य टिळक टर्मिनल, कल्याण आणि पनवेल टर्मिनलची क्षमता वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पश्चिम रेल्वेवरच्या जोगेश्वरी आणि वसई रोड स्थानकावर नवी टर्मिनल्स उभी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. भाजप नेते आणि राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचे संभाव्य उमेदवार देवेंद्र फडणवीस यांनी एक्सवर पोस्ट करून पंतप्रधान मोदी आणि रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांचे आभार मानले आहेत.